आमचे मार्गदर्शक आणि दैनिक mahasattaचे कार्यकारी संपादक सन्माननीय तरुण साहेब दत्तवाडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक महासत्ता परिवार, कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव.
अ, सरकार नेहमीच तारखा देत आलेलं आहे. मी परवा देखील अधिवेशनामध्ये जाहीरपणे सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी अ, मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, कारण की चोवीस तारखेला शाश्वत असं कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता कोर्टामध्ये टिकल असं आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं. तारीख सरकारनं दिली होती, पहिली तारीख दिली तीस दिवस, त्याला चाळीस दिवस घेतले, नंतरची तारीख मिळाली चोवीस तारखेपर्यंत. महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज वाट बघत होता की काय होणार आहे, कशा पद्धतीनं निर्णय लागणार आहे. मग तुमच्या हातात नव्हतं तर मग फसवणूक का केली, हा प्रश्न आज मराठा समाजाच्या समोर आहे की हे चोवीस तारखेला घडणार नव्हतं. अधिवेशन फेब्रुवारीमध्ये घेणार म्हणतात, फेब्रुवारीच्या अधिवेशनामध्ये नेमकं काय करणार आहेत हे ते सांगत नाहीत. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्यासंदर्भात केंद्राकडे भूमिका मांडणार आहेत का त्याच्याबद्दल कुठं सांगत नाहीत. परवाचं जे भाषण विधिमंडळातलं बघितलं, आम्ही सगळ्यांनी विरोधी पक्षांनी अं, या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक भूमिका आम्ही घेतली होती. सरकार जे पाऊल टाकल पॉझिटिव्ह शाश्वत असं त्याला पाठिंबा देण्याची भूमिका होती. परवा, परत परवाच्या भाषणामध्ये फक्त बजेटरी प्रोव्हिजन्स ज्या योजना आहेत त्या अगदी परत पुन्हा त्याला सजवून योजना पुढे सांगण्याचं काम केलं आणि मला वाटतं मराठा समाजाची फसवणूक झाली असं म्हणायला हरकत नाही. एक मार्चला मागच्या वर्षी आचारसंहिता लागली होती, आता सुद्धा पाच सहा मार्चला पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागणार असं साधारणपणे वातावरण आहे. मग हे जर माहित होतं मग चोवीस तारीख दिली का? म्हणजे ही टोटल फसवणूक आहे ना. आशा वाढवल्या, आकांक्षा वाढवल्या की आज ज्या परीक्षा पुढच्या काळामध्ये एम पी एस सीच्या येणार आहेत, जी नोकर भरती येणार आहे, आज तरुण वाट बघत होता की चोवीस तारखेला हे आरक्षण जाहीर झालं की आम्हाला त्यामध्ये संधी मिळेल, उद्याच्या काही फायदे जे आहेत त्या आरक्षणातून मिळणार, या आशेवर तरुण होता, युवक होते आणि म्हणून मला वाटते फसवणुकीचा प्रकार झालेला. नाही, भुजबळ साहेबांचे बोलवते धनी कोण आहेत हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे आणि म्हणून मला वाटते आता हे धुईचं राजकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून मूळ विषय बाजूला ठेवण्याचं एक षडयंत्र आहे आणि म्हणून आमचं नेहमीच म्हणणं राहिलेलं, आम्ही त्याचा उल्लेख वारंवार केलेला आहे की सरकारमधले एक मंत्री अजून त्यांची वक्तव्य थांबत नाही, म्हणजे शासनाची भूमिका आहे काही हे देखील स्पष्ट होणं अभिप्रेत आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.